म्हणजे टीम इंडियाने आशिया कप जिंकून देखील भारताला कप मिळालाच नाही. एशिया कप फायनलमध्ये भारताने पाकिस्तानला पराभूत करून पुन्हा एकदा एशियाई क्रिकेटवर आपलं वर्चस्व सिद्ध केलं आहे. विजय मिळवला, चाहत्यांचा जल्लोष झाला, पण एक गोष्ट मात्र सगळ्यांना खटकली. टीम इंडियाने जिंकूनही ट्रॉफी स्वीकारलीच नाही. सामना संपल्यावर पुरस्कार वितरण सोहळ्यात मोठा गोंधळ झाला. BCCIने आधीच ठरवलं होतं की हा कप स्वीकारायचा नाही, कारण ट्रॉफी आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांच्या हाती होती. त्यामुळे भारतीय खेळाडूंनी विजेतेपद पटकवलं, पण कप मात्र मंचावरच राहिला. कर्णधार सूर्यकुमार यादवने म्हटलंय की हा एक वेगळाच अनुभव आहे, कप जिंकूनही कप न मिळवण्याचा, पण आमच्यासाठी खरी ट्रॉफी म्हणजे ड्रेसिंग रूममधल्या खेळाडू आणि चाहत्यांचा आनंद आहे. मंडळी, ही घटना क्रिकेटच्या इतिहासात एक वेगळाच किस्सा म्हणून नोंदवली जाणार आहे, कारण सहसा विजेतेपद म्हणजे कप उचलणं, फोटोमध्ये झळकणं, पण यावेळेस टीम इंडियाने मुद्दाम ट्रॉफी नाकारली. तर मंडळी, भारताने खेळ जिंकला हे नक्कीच अभिमानास्पद आहे, पण ट्रॉफी न घेण्याचा निर्णय योग्य आहे का? विजयानंतर कप उचलणे हे खेळाडूंच्या मेहनतीचे एक खरं प्रतीक आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.